नमस्कार मंडळी, तुम्हालासुद्धा बाहेरचं खाण्यासाठी खूप आवडते का? तर ही आजची रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर आज मी बनवले होते कोबीचे ड्राय मंचुरियन, जे की चवीला एकदम भन्नाट आणि खूपच टेस्टी झाले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्याचा कलर किती छान आलेला आहे आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी आहे शेजवान चटणी. तर चला आपण रेसिपी सुरू करूया. तर मी एक 20 रुपयाचा कोबीचा कांदा आणला होता आणि मस्त त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याला कट करून घ्या. आपल्याला पातळच इथे बारीक असा कोबी कापून घ्यायचा आहे आणि इकडे मी सगळा कोबीचा कांदा जो आहे तो व्यवस्थित बारीक कट करून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला लागणार आहेत एक गाजर, टोमॅटो, अर्धा लिंबू, 2 हिरव्या मिरच्या आणि मीडियम साईजचा कांदा. तर मी सगळ्या भाज्या इथे कट करून घेतलेल्या आहे आणि मिक्स केले आहे. तुम्ही याच्यात कॅप्सिकमसुद्धा टाकू शकता, शिमला मिरची. आणि इथे मी पूर्ण आपला कोबी त्या परातीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि थोडासा मी एक वाटीभर कोबी साईडला ठेवला आहे कापून. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि अर्ध्यापेक्षा थोडा कमी त्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. मी चाट मसालासुद्धा घातलेला आहे थोडासा आणि थोडा इथे मी खाण्याचा सोडा घातलेला आहे चिमूटभर, थोडेसे तीळ आणि हातावर चोळून असा अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपला कोबी जो आहे भाज्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा. लगेचच त्यामध्ये बेसन पीठ म्हणावं किंवा मग आपलं कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही. कोबीच आपला व्यवस्थित आपल्याला छानपैकी पूर्ण भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे मीठ मसाला आहे तिखट ते सगळं कोबीला लागलं पाहिजे. चला तर मग पुढची स्टेप सुरू करूया. तर आता त्यामध्ये लागेल तसं मी तिथे बेसन पीठ यूज केलेलं आहे ना, मी इथे मैदा यूज केलेला आहे किंवा कॉर्नफ्लॉवर यूज केलेला आहे. फक्त बेसनाच्या पिठाने सुद्धा कुरकुरीत होतात आणि चविष्ट बनतात. नंतर त्यामध्ये मी थोडासा कोल्हापूर लसूण ठेचा घातलेला आहे आणि आपलं इकडे मिश्रण आता व्यवस्थित तयार करून ठेवलं आणि लगेचच मी इकडे कढई ठेवली आणि तेल गरम करायला ठेवलं. आणि आता शेवटी आपल्याला त्यावर जो आपला अर्धा लिंबू होता तो पिळून घ्यायचा आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करायचा. मी लिंबू आधी नव्हता टाकला, जेव्हा आपल्याला कोबीची जे भजी पाडायची आहेत त्यावेळेसच टाकला. आणि आपल्याला आपल्याला जमेल त्या आकाराचे, छोट्या किंवा मोठ्या आकाराचे आपण कोबीचे जे भजी आहेत ते व्यवस्थित तळून घेऊयात. तुम्ही त्याला भजी म्हणाव किंवा मग मंचुरियन म्हणाव, काही पण म्हणा, पण चवीला एकदम भन्नाट होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि घरच्या घरी मी 20च रुपयात एवढे मोठे मंचुरियन बनवून तयार केलेले आहेत. आणि बाहेर जर खाण्यासाठी गेले तर तू किती येतात ते तुम्हालासुद्धा माहिती आहे. तर इथे बघा, मी सगळे तळून घेतलेले आहे, मोठ्या झाऱ्यात काढले जेणेकरून त्याचं तेल सगळं निथरून जाणार. आणि इकडे परातीत मी आता तळून घेतलेले आहे. एक एक करून मी सगळे आता इथं आपले कोबीचे भजी जे आहेत ते तळून घेतलेली आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित तळून खरपूस तळून घ्यायचे, लाल रंग येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत त्यांना, म्हणजे आपला कोबी आतमध्ये कच्चा राहत नाही आणि वरूनसुद्धा कलर एकदम सुरेख बनतो. तर सगळे मी इकडे मंचुरियन पूर्णपणे आपले तळून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासोबत आहेत कच्चा कोबी, थोडी मी वाटीभर काढून ठेवलेली होती तीसुद्धा आहे, आणि इकडे शेजवान चटणी. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.